श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त गणेशनगर मल्लेवाडी येथे सौ सुमनताई खाडे यांची सदिच्छा भेट. गणेशनगर मल्लेवाडी येथे श्री हनुमान मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त आयोजित महाप्रसाद कार्यक्रमात सौ सुमनताई खाडे यांनी उपस्थित राहून सर्व भाविक भक्तांना मनपूर्वक सदिच्छा दिल्या. तसेच येथील श्री हनुमान मंदिरात समई अर्पण केली. यावेळी त्यांनी महिलांशी संवाद साधताना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन केले. यावेळी अमोल शिंदे, रविकांत साळुंके यांनी मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी रविकांत साळुंके, अमोल शिंदे, ग्रामपंचायत सदस्य महादेव चव्हाण, पोलीस पाटील अभय शिंदे, सचिन जाधव, वैभव शिंदे, मारुती चव्हाण यांसह ग्रामस्थ, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांनी वेळात वेळ देऊन आपल्याला इथं एक समई भेट दिली. बरेच वर्ष झालं ते मला सारखं सांगत होते की समई एक आणलेली आहे, पण ते मंदिराचं काम पूर्ण झाले की सांगा मला, मी घेऊन येतो. आज तो योग आलेला आहे आणि भाऊनी बरीचशी कामं आतापर्यंत केलेली आहेत. आज ह्या मंदिरासाठी तेवीस लाख रुपयाचा फंड आपल्याला प्राप्त झालेला आहे. गटरीसाठी दहा लाख रुपये आणि उर्वरित गटरी कामासाठी तीस लाख रुपये प्रस्तावित आहेत, ते पण मिळून जातील. आपल्याला परत रस्त्यासाठी तो फंड मिळेल. आणखी काय कामं असतील ते भाऊंच्या माध्यमातून आपण वेळोवेळी करत आलेलो आहोत आणि इथून पुढे असेल आपण पण भाऊंना काहीतरी त्यांची पण काहीतरी मागणी असते, त्यामुळं आपण जेवढं त्यांना रिस्पॉन्स देईल तेवढं त्यांच्याकडून आपल्याला सहकार्य होईल. आपण पण त्यांना चांगल्या प्रमाणे सहकार्य करू तेवढीच मी ग्वाही देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जास्त छोट्यात छोट्यात गावात येऊन या मंदिराला समय द्यायची, तर ती माझी आज इच्छा पूर्ण झाली आणि सर्वजण आलात, मला बोलवलं. असंच पुढच्या वर्षी पण मला बोलवा, मी येत राहील. आणि सगळ्यांना लाडके बहिणीचे पैसे मिळाले का? आणि काय तुमच्या समस्या असतील तर रविदादाकडे माझ्याकडे पोचण्या तरी चालते, तुम्ही आला घरी तरी चालेल. आणि बांधकाम कामगारांचे फॉर्म वगैरे भरा, फायदा खूप आहे. आणि सगळ्यांनी सहकार्य करा आम्हाला पण, तुम्हाला पण आम्ही करत राहू. धन्यवाद.